तासगावात स्वबळावर जिल्हा परिषदेसाठी महाआघाडीशी चर्चा, संजयकाका पाटील. रोहित पाटलांनी कामाचे श्रेय घेऊ नये. तासगाव नगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीबाबत काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गटाच्या नेत्यांशी चर्चा सुरू आहे. लवकरच एकत्र बसून निर्णय घेऊ, असे माजी खासदार संजयकाका पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलं आहे. दरम्यान सिद्धेवाडी कालव्याच्या कामाबाबत आमदार रोहित पाटील यांनी श्रेयवादाचे राजकारण करू नये, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एकत्र येऊन लढूया अशी सादही घातली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, सिद्धेवाडी कालवा, कवलापूर विमानतळासह विविध प्रश्नांवर संजयकाका पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आणि ते म्हणाले की सध्या नगरपालिका, नगरपंचायत निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. तासगाव नगरपालिकेत आम्ही विकास आघाडीच्या माध्यमातून स्वबळावर लढवणार आहोत. या निवडणूक संपल्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीबाबत चर्चा होईल. आमदार जयंत पाटील यांच्याशी पूर्वी फोनवरून बोलणं झालेलं आहे. आता काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांच्याकडून निरोप आला आहे. पुढील काही दिवसात आम्ही एकत्र बसू असे संकेत त्यांनी दिले आहेत. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.